श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. नमस्कार. आजची कविता श्रीकृष्णाच्या जीवनातील प्रत्येक टप्प्याला एक भावनिक आणि आध्यात्मिक स्पर्श करते. तो लीलया होता, सर्वांचा लाडका होता आणि आहे, पण त्याच्या जीवनातील प्रत्येक क्षण जगासाठी एक संदेश होता. तर बघूया तुम्हाला आवडते का? जन्म कारागृहात. जन्म कारागृहात, भीतीत आणि काळोखात होता तेवत आशेचा दीप आई देवकीच्या डोळ्यात. वाहत होती निश्चयाची नदी वडील वासुदेवाच्या हृदयात. ज्या रात्री वादळावर स्वार होऊन एक चिमुकला देव पावला गोकुळात. अन सुरू झाला सुरू झाला प्रवास एका नव्या अध्यायाचा. बाळ क्रीडांनी गोकुळ भारावणारा, बाळ क्रीडांनी गोकुळ भारावणारा, गुराखी बनून गायींना भक्तीने झुलवणारा. माखन चोर म्हणत हास्याने हाक देई गावकरी, माखन चोर म्हणत हास्याने हाक देई गावकरी, निष्पाप आणि निरागस असे त्याची चोरी. गोपिकांबरोबर खेळताना तो होता अगदी खास, गोपिकांबरोबर खेळताना तो होता अगदी खास, पण राधेच्या नजरेत तो एक हरवलेला श्वास. त्या निशब्द प्रेमात कुठेच नव्हतं माझं असं, त्या निशब्द प्रेमात कुठेच नव्हतं माझं असं, कारण तो जगज्जेता अवघ्या विश्वाचं होता सर्वस्व. स्वतःला हरवून इतरांना शोधायला शिकवलं त्याने, स्वतःला हरवून इतरांना शोधायला शिकवलं त्याने, त्यागात प्रेमाचं खरं रूप दाखवलं त्याने. किती प्रयत्न केले युद्ध टाळायला, किती प्रयत्न केले युद्ध टाळायला, शब्दांची माळ समजुतीची शास्त्र वापरली मन वळवायला. पण जेव्हा अनिती वाढली तेव्हा हातात शस्त्र दिलं, स्वतः मात्र सारथ्याचं व्रत पाळलं. गीता ज्ञान देऊन बदलली हजारो मने, संपूर्ण जगाला गीता ज्ञान देऊन बदलली हजारो मने, कर्तव्य, निस्वार्थ आणि धर्माची ओळख करून दिली शांतपणे. राजवैभव झिडकारून बासरी जवळ केली, राजवैभव झिडकारून बासरी जवळ केली, किमया त्याच्या त्यागाची पुन्हा एकदा जादू करून गेली. तो होता युद्धात, तो सदैव होता युद्धात, पण शांततेतही तोच. शंखध्वनीत असूनही बासरीच्या सुरांतही तोच. तो आहे प्रत्येक क्षणात, तो आहे प्रत्येक क्षणात, प्रत्येक नात्यात, प्रत्येक संघर्षात आणि प्रत्येक श्वासात. फक्त तो आहे, फक्त तो आहे.